काही लोक म्हणतात की दादा, आम्ही रोज हनुमान चालिसा म्हणतो किंवा मारुती स्तोत्र म्हणतो किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणतो, पण आम्हाला तितका त्याचा फायदा होतोय असं जाणवत नाही. का असं होत असेल? तर एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आपल्याला कुठलंही स्तोत्र पाठ होतं आणि आपण ते म्हणतो, त्यावेळेस आपलं पूर्ण लक्ष त्याच्यामध्ये असतं का? पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण भाव आपला त्याच्यामध्ये असतो का ते म्हणताना? जसं आपल्याला टू व्हीलर चालवता येत असेल कोणाला, तर आपण चालवताना हे विचार करतो का प्रत्येक वेळेस की आता मी हा गिअर टाकणार आहे, आता मी ब्रेकच दाबणार आहे, अरे बापरे स्पीड ब्रेकर आला, असा आपण विचार करत नाही. आपण यांत्रिकपणे गाडी चालवतो आणि मनात वेगळेच विचार चालू असतात. स्तोत्र आपल्याला पाठ झाल्यानंतर देखील असंच होण्याची शक्यता असते. त्यामुळे शांत चित्ताने देवासमोर बसून धूपदीप लावून शांत चित्ताने पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने आपण आपलं स्तोत्र म्हणावं. अगदी जमत नसेल तर एखादं पुस्तक घ्यावं ज्यामध्ये ते स्तोत्र लिहिलेलं आहे आणि जरी पाठ असेल तरी त्यामध्ये वाचून म्हणावं की जेणेकरून आपलं पूर्ण लक्ष त्याच्यामध्ये राहतं आणि मग त्याचा फायदा होतो. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.